मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे श्री खंडोबा मंदिर यात्रा मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला वरकुटे मलवडी आणि परिसरातील हजारो भाविकांनी हजेरी लावली होती. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे दरवर्षी मल्हारी म्हाळसाकांत भगवान श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता कृष्णा कोयना माणगंगा नदीतून पाणी आणले होते. दुपारी बारा वाजता आरत्या, नैवेद्य आणि पालखी सोहळा संपन्न झाला. सायंकाळी पाच वाजता महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. तर रात्री साडेआठ वाजता जय मल्हार वाघे मुरळी पार्टी पिसेवाडी आणि तांदूळवाडी यांचा करमणुकीचा कार्यक्रम संपन्न झाला. बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजता लंगर तोडण्यात आला. सकाळी आठ वाजता तोडलेल्या लंगरची जोडणी करून त्याची भंडारा खोबऱ्याची उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी एक वाजता दहा गावचे गजी मंडळाचा कार्यक्रम झाला. सायंकाळी पाच वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. रात्री नऊ वाजता कमल ढालेगावकर यांचा तमाशाचा कार्यक्रम संपन्न झाला. गुरुवार पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते आणि रात्री नऊ वाजता नंबर वन दिलबरा हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी सकाळी देवघरी आणला आहे. असे विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यात्रेचा वरकुटे मलवडी आणि परिसरातील हजारो भाविकांनी लाभ घेतला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.